बाजूला बाबा. हे त्या चतुरला समोर.
चला. नमस्कार मित्रांनो, मी साहिल जाधव स्वागत करतो तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सर्वांनाच माहिती आहे की यावर्षी पावसाची सुरुवात ही लवकर झाली आणि काय काय जणांनी तर मेमध्येच पेरणी केला नाही. तर आज आहे ना आपण पेरणी करणार आहोत, तर चला जाऊया. तर मित्रांनो, गाय पण आपल्या बैलांसोबत आली आहे. तर तिकडे आहे तो विहान आणि मी, असे आम्ही दोघे आहोत. हे तर मित्रांनो, सकाळीच आई आणि अक्का वरती आलेली मळी झाडायला, कारण यावर्षी आपण कुठल्याच मळ्या झाडलेल्या नाहीत, कारण पाऊसच लवकर पडला. तर गाय आपली हाय जाते आता, तर जोत आपण आता बांधूया.
मच्छर आली ना म्हणून.
बैल सरळ जाती. हो.
चले.
आधी बघ.
हो उभाच घे. एवढी मध्ये टोपी
काय पडू इकडं इकडे जाते.
घे सरळ तू. जाऊ दे सरळ. हे बाजूला बाजूला बाबा. हे त्या चतुरला समोर.
हो.
या घरी न्यायच्या आणि बैलांच्या जोतात घालायच्या वापरून बैलांना आणू.
लेडी टेडी हे नको, कॅमेरा आहे.
जरा हे झालं.
फेरी
नाही टोपी नाही.
फेरी.
ओ भाई, जा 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 जा.
ए साहिल दादा, तुझ्या पाठोपाठ येतो.
ऐकत नाही उभा आहे. हो.
ए साहिल दादा, तुझ्या पाठोपाठ येतो. चले.
ए,
हो, ही ही
ए, मारत. जाऊ दे.
वरनाच धर, वरनाच धर, वरचंच धर असा. वर घे, वर घे.
आई मी कुठे आहे? हा.
तर विहानला विचारूया कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
हा, तुला जोत धरायचा आहे कधी?
चांगलं वाटतंय. हा. बघूया.
का नको मग?
करूया जोस धरूया.
तर आहे विहान. तर राजा आपलं जोत हकवतोय. मी मगाशी हकवत होतो तेव्हा कॅमेरा हा आपल्याकडे विनूकडे होता. विनू म्हणजेच विहान. तर मित्रांनो, आज तारीख आहे किती रे?
आज काय आहे? 9.
हां, तर आज 9 तारीख आहे आणि यंदा माहितीच आहे की पाऊस लवकरच पडला होता. 20-18 तारीखलापासूनच पावसाची सुरुवात झालेली. तर काय काय जणांनी आहे ना मेमध्येच पेरणी केला नाही आणि आपण आहे ना आत्ता करतो आहे. तर आज जरासा पाऊस कमी आहे, म्हणजे नाहीच आहे. तर आपण आज सुरुवात केलेली आहे. आता शेतीचे व्हिडिओ येतच राहतील. तर आपण पांदीवरती आलो आहेत. तर हे आपल्या पांदीवरचं शेत आहे. हे बघा, 14-15 मळ्या आहेत. तर बघूया आज फक्त एकच मळी करणार आहोत आपण आणि मग उद्यापासून कंटिन्यू पूर्ण आपल्या हे पण उखळ करायचे आहे. आज फक्त पेरणी करणार आहोत. तर मित्रांनो, हे बघा, मळ्या देखील आपल्या इथनं झाडायच्या राहिल्या, कारण मेच्या एंडिंगला आपण मळ्या बिळ्या झाडतो, म्हणजे शेतीची पूर्ण तयारी करतो. पण यावर्षी पाऊस लवकर असल्याने मळ्या देखील आपल्या झाडायच्या राहिल्यात आणि डायरेक्ट आपण पेरणी करतोय.
इकडे, हे, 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 हे.
तर मित्रांनो, हा बघा साहिल दादा. साहिल दादा इथं बघ. तर मित्रांनो, हा साहिल दादा तिथं तो बघा. तर तिथं आपली आई आहे. तर आपला बाबू आलेला आहे.
जा तिकडे जा. तिकडे जा आहे तिथे.
तर आईच्या इथं का?
दाखव काय काम करतो.
तर मित्रांनो, हे बघा, आई पण काम करायला लागली. काय काम करतेस सांग.
ढेपा मस्त. ढेपा.
कसं वाटतंय तुला?
चांगला वाटतंय. खपतो आम्ही जमीन खपतो.
तर साहिल दादा, तुला कसं वाटतंय? तुला कसं वाटतंय शेती करताना?
वा यस, अच्छा लग रहा.
मस्त. लाईक आणि सबस्क्राईब करा. बाबा, आता तुम्हाला कसं वाटतंय शेती करताना?
हा, चांगलं वाटतं.
तर मित्रांनो, पाऊस पडाय, आता पाऊस पडणार नाही, तर आता आपण लवकर करूया शेती. अजून निघूया, पाऊस पडायला सुरुवात होणार नाही. तर मित्रांनो, आता आपलं झालेलं आहे. बैल पण सोडून दिली आहे, बैल सोडली, आता काम चालू आहे बघा. साहिल दादा करतोय. अजूनही आपली मोठा वायू ना. बघा, आपला पियुष आलेला आहे. तर पियुष इथं बघ. तर इथं आपले एक कामगार. तर मित्रांनो, पाऊस पडायला सुरुवात झालेला आहे.
मित्रांनो, 11 वाजल्यात आणि पाऊस पडलाय, म्हणजे पाऊस पडतोयच आहे अजून. मी पण पूर्ण भिजलेलो आहेत आणि आपल्या ढेपा फोडून झाला आणि तेवढाच पाऊस आला. तर भात पेरायचं आपलं राहिलाय. तर बघूया आता पाऊस कधी जातोय. जर पाणी जास्त असेल तर भात काय आपण पेरू शकत नाही. तर बघूया काय होतंय ते. पण खूप पाऊस आहे. हे बघा, पोरं बिरं भिजली आहेत सर्व. इकडं हा आदिवेश आहे, इकडं आपला पियुष. हे बघा, साईडला मळ्यात देखील पाणी भरलाय. तर बेकार पाऊस आलाय आणि आता पाऊस खूपच पडतोय, पूर्ण भिजलेलो आहोत, वारा पण त्यासोबत आहे. तर मित्रांनो, हे बघा, खूप पाऊस पडलाय आणि मळ्यातील पाणी देखील साठलाय. हे बघा, पोरं आपली मजा करतायत. तर सकाळी आहे ना मित्रांनो, वाटलं नव्हतं की आज पाऊस पडेल म्हणून पेरणीला आम्ही सुरुवात केलेली, पण अचानक पाऊस आला आणि पेरणी राहिली. तर हे बघा, खूप पाणी आहे, पोरं पण गारटली आहेत, विहान पण गारटला आहे आणि सर्वच भिजलेलो आहोत कारण अचानक पाऊस आला. मित्रांनो, पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही म्हणून तन्मयच्या घरी आम्ही येऊन थांबलो आहे. तर हे तन्मयचं घर आहे, तर इकडे येऊन आम्ही थांबलोय, बसलेलो आहे. डबा पण आम्ही आणलेला, फोडणीचा भात आणलेला.
आहे का?
तर आता आपण खाऊया काय, कारण विहान आहे ना सकाळी फक्त चहा पिऊनच आलाय तो.
हा खाऊया.
म्हणजे जवळजवळ आम्ही 8 वाजता बाहेर निघालो, आता 11:15 वाजले आहेत. तर तो विहान नुसतं चहा पिऊनच आलेला, आम्ही पण चहाच पिऊन आलो, चहा बिस्किट फक्त. तर वाजलेत 11:15.
मी पण काय खाल्लंच नाही सकाळ.
का तर न्यू मेंबर अजून वाढलेला आहे.
काहीच नाही खाल्लंय.
हा म्हणतोय मी काहीच खाल्लेलं नाही. तर बघूया आम्ही म्हणजे डब्यातून काय दिलं आहे ते आणि खाऊया. तर डब्बा आपण मित्रांनो फोडतोय आणि फोडणीचा अरे वन साइड भातच आहे. तर आम्ही आता खातोय. अरे ह्यांची काय मस्ती चालू आहे रे. तर माझ्याकडे दाखव बघू. तर मित्रांनो आपण हे बघा, हे इकडे दाखव हो बघ. तर हे बघा लोणचं आहे आणि फोडणीचा भात आहे. तर सर्वांना आम्ही तिघेच जण आहोत, तर खातोय आम्ही दणकवून. आणि हा बाबू पण आलेला आहे. तर असे आम्ही खात आहोत. तर मित्रांनो हे बघा फोडणीचा भात आम्ही खातोय. बसा तिकडं, फोडणीचा भात आम्ही खात आहे. तर हा बघा बाबू आलेला इकडे, इथे पुढे येतं, इथे पुढे ये. अरे बाबू इकडे ये, इथे ये, असा असा इथे, असा इथे इथे, हा असं इथं बघ कॅमेऱ्यात.
लोणचं सोबत. मित्रांनो,
तर तिखट आहे की काय? तर बाबू आपला आलेला आहे, म्हणजेच अन्विक. हा आवडला वाटता काय भात त्याला?
तर भात खातोय. ए, कसं वाटतंय?
मला चांगलं वाटतंय.
तू म्हणतो मला काय समजत नाही तू काय म्हणतोस ते. तर इकडे आपला पियुष आणि विहान खातोय, कारण सकाळपासून पोरं उपाशी आहेत, जोताकडे आलेली, आणि जोत म्हटल्यावर पोरं उत्साहीच होतात. बाबू खुश. हे इकडे इकडे. तर मित्रांनो, न्यारी आम्ही केलेली आणि पाऊस पण गेलाय, तर ऊन जरासं पडलाय
आणि
आणि ही पोरं आपली मजा करतायत. आपला आहे ना भात पेरायचं राहिलंय अजून, मग ढेपा फोडून झाल्यात तेवढ्यात पाऊस आला.
लागला.
अरे तो असतो.
फरक नाही.
हे हे, हे. त्याची आजी बडबडेल, जावा जावा घेऊन जा ते. घरी घरी पाठवा. हे
विणू उचलून ने त्याला.
हे सावकाच दोघं पण पडशी वे. नको नको नको, जाऊ दे तो.
जा, आई बातू देते.
हा जा.
जा.
अरे हे पकडा पकडा. अरे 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 बाबा. अरे मित्रांनो आहे ना जोरात पाऊस पडला. मळीत पाणी नाही आहे पण पूर्ण चिखल आहे. वाजल्यात 12 आणि भात पेरणीला आपण सुरुवात केली आहे, कारण 15-20 मिनिटं ऊन कडकड ऊन होता, तर जरासं सुकलं आहे, तरी पाय खाली जात आहेत. तर भात पेरतोय आपण.
आता होत तू.
तर अशा प्रकारे मित्रांनो आपण भात पेरत आहोत.
पाणी उडवू नका खाली.
हे बघा भाताचं नाव बघा, सारथी भात आपण पेरत आहोत. 3 किलोची ही पिशवी आहे एक, 540 रुपये सारथी भात. अशा प्रकारे मित्रांनो आपलं भात पेरून झालं आहे आणि आता पुन्हा कुदलीने आहे ना हे भातावरती माती टाकायची आहे, कारण कोणतेही पक्षीने येऊन भात खाऊ नये म्हणून. तर शेवट स्टेप आहे आपली की कुदलीने डबल जमीन सारखी करायची आणि माती भातावरती टाकायची.
टॅप टॅप मार.
लय करू नको.
हे जसं भात दिसतंय ना ते आपल्याला असं मुदवायचं आहे, म्हणजे त्याच्यावरती अशी माती टाकायची आहे जेणेकरून पक्षी विक्षी खाऊ नयेत म्हणून.
माती आलेली आहे.
तर मित्रांनो, दुपारी आहे ना आपण तिकडे जोत बांधणार आहोत खाली. तर आई आपली नांगर घेऊन जाते त्या शेतामध्ये. तर मित्रांनो, दुपारच्या वाजले 12:30 आणि आपलं भात पेरून झालंय. मधी पाऊस पण आला, त्यामुळे आहे ना पूर्ण लेट झालं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटूयात एका अशा नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.